घेतलेला आहे.
तर आपण ही दृश्य पाहतोय विधिमंडळातल्या पायऱ्यांवर ही ती दृश्य आपण पाहतोय, आंदोलन केलं जात आहे. सत्ताधारी जे आहेत ते सगळे एकवटलेले आहेत, हातामध्ये त्यांनी पोस्टर घेतलेले आहेत आणि आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. शिवसेनेच्या आमदारांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर हे आंदोलन सुरू आहे. थेट दृश्य Zee चोवीस तासवर आपण पाहतोय. धिक्कार असो धिक्कार असो अशा घोषणा दिल्या जात आहेत. विधानभवनाच्या पायऱ्यांवर शिवसेनेचे आमदार एकत्र जमलेले आहेत, हातामध्ये त्यांनी पोस्टर घेतलेले आहेत. वार केले अमानुष ज्याने शंभूराजांवर, कशाला पाहिजे कबर याची आपल्या मातीवर, असा आशय या आपल्या पोस्टरवर आपल्याला पाहायला मिळतोय. कबर नको अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी घोषणा दिल्या जात आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सत्ताधाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे, सत्ताधारी आमदारांचं हे आंदोलन सुरू आहे. हातामध्ये पोस्टर घेत त्यांनी औरंगजेबाची इथे कबर नको अशी भूमिका मांडलेली आहे. शिवसेनेचे हे आमदार आहेत आणि आता प्रवीण दरेकर सुद्धा त्यांच्यामध्ये सामील झालेले आहेत. विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. तर आपल्या मातीमध्ये औरंगजेबाची कबर नको अशा आशयाचे पोस्टर्स या सर्व आमदारांकडे पाहायला मिळत आहेत आणि त्यासाठी त्यांच्याकडून घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. सत्ताधाऱ्यांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर हे आंदोलन सुरू आहे.
या विधानाशी मी अगदी सहमत आहे, परंतु.
तर आपण ही विधानभवनातली दृश्य पाहतोय. आता सत्ताधारी आणि त्याचबरोबर विरोधक यांच्यामध्ये सामना पाहायला मिळतोय. खरं तर त्यांचं आंदोलन सुरू होतं सत्ताधाऱ्यांचं आणि त्याच वेळेला तिकडे विजय वडेट्टीवार पोहोचले आणि त्यांनी हातामध्ये एक भलं मोठं पोस्टर घेतलं. त्या पोस्टरवर नितेश राणे हे द्वेष पसरवतायत असा आशय आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र जसं Congress च्या आमदारांनी ते पोस्टर उघडलं तसं लगेचच सत्ताधाऱ्यांनी पुढे येत ते पोस्टर झाकून टाकलेलं आहे. तर आपण पाहतोय विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आणि विरोधक दोघांचंही आंदोलन सुरू आहे. द्वेष पसरवणारे मंत्री नितेश राणे असा आशय यावर पाहायला मिळतोय. त्याची हकालपट्टी करा अशी मागणी विरोधकांनी केलेली आहे. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांचंही आंदोलन सुरू आहे. सत्ताधाऱ्यांनी औरंगजेबाची कबर नको अशी भूमिका घेतलेली आहे. तसे पोस्टर सुद्धा त्यांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
Nagpurमध्ये शांततेचं वातावरण असते, त्याला गालबोट लावण्याचं काम Congress च्या नेतृत्वामध्ये या औरंगजेबाला मदत करणाऱ्या लोकांनी केलेलं आहे. आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो आणि नागपूरमध्ये शांतता सतत प्रस्थापित होत राहील ही अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच काय भूमिका काय तुमची? तुम्ही
मी एवढंच सांगेल, जे औरंगजेब औरंगजेबचे जे गुण गात आहेत अशा हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. ही खरी औरंगजेबची अवलाद ही विरोधी पार्टी आहे, ध्यानात ठेवा.
कबर उघडून टाकायचं म्हणजे कबर उघडून कबर कबर उघडून टाकण्याचं आवाहन करताय तुम्ही.
कबर उकरण्याचं आमचं तर असं म्हणणं आहे, जसं अफजल खानाचं कबर उकरण्याचं थडगं ठेवलं तेवढं थडगं ठेवून त्याला रोज जाणाऱ्या येणाऱ्यांनी जोडे आणावे अशी आमची मागणी आहे. कारण जसं अफजल खानाने क्रूरपणा केला होता त्या अफजल खानाचं कबर सगळी उद्ध्वस्त करून फक्त थडगं ठेवलं, ते पुढच्या पिढीसाठी ते थडगं ठेवावं.
नितेश राणे द्वेषपूर्ण वा- द्वेषपूर्ण वक्तव्य करतात, त्यामुळे नितेश राणेंचा राजीनामा विरोधक मागतात.
आणि त्यांच्यामुळे दंगल.
ते विरोधकांचं विरोधकांचं कामच आहे राजीनामा मागणं. विरोधकांचं काम काय असतं शेवटी? ते सगळ्यांचं मागतात, गृहमंत्र्याचं मागतात, राणेचं मागतात, ते त्यांचं कामच आहे.
साहेब, पण
परंतु आता नागपूरची परिस्थिती, काल रात्री काय अनुचित प्रकार घडलेत, पण आता तिथली परिस्थिती आटोक्यामध्ये आहे. आता सकाळपासून किंवा मध्यरात्रीपासून कुठला अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही.
जनभावना लक्षात घेता ही कबर हटवावी असं मत आता Mahayuti कडनं केलं जात आहे. मात्र दुसरीकडे फडणवीस साहेबांनी म्हटलं की पुरातत्व विभागाचं संरक्षण आहे त्याला, त्यामुळे काढता येणार नाहीये.
त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत, ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
पकड रे.
आपण पाहिलं.
तर आपण ही दृश्य पाहिलेली आहे, Vidhanbhawanच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू आहे सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं आणि आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis विधिमंडळात पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. आज दोन्ही सभागृहांमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis कालच्या प्रकारासंदर्भात निवेदन सुद्धा देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आजच्या संपूर्ण दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, शिवसेनेच्या आमदारांचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे विरोधकांनी सुद्धा हातामध्ये पोस्टर घेऊन द्वेष पसरवणारे मंत्री नितेश राणे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी केलेली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. पहिलं दृश्य आहे शिवसेनेच्या आमदारांचं जे आंदोलन करतायत, औरंगजेबाची कबर तात्काळ हटवावी, तिकडे केवळ
मात्र तुम्ही आंदोलन
कबर शासन नाही हटवणार, शिवप्रेमी जनता, संभाजी महाराजांची प्रिय जनता ही कबर हटवेल.
थडगं ठेवावं आणि येणारी जाणारी तेथे
पण तुम्हाला असं वाटत नाही, तुम्ही सत्ताधारी पक्षातले आमदार आहात, तुमची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखून ठेवण्याची.
यांनी काही कायदा सुव्यवस्था खराब होणार नाही. जे कोणी कायदा सुव्यवस्था बिघडवतील ते काही औरंगजेबाची अवलाद नाही, ते देशाचे दुश्मन आहेत. औरंगजेब बादशाह भारताचा शत्रू आहे, त्याचा या देशात जो समर्थन करेल तोही भारताचा शत्रू समजला जावा.
पण तुम्ही कायद्यानुसार ही कबर पाडण्याचे वक्तव्य करत आहात की डायरेक्ट थेट जाऊन पाडणार आहात?
आता ती कशी पडेल, कायद्याने पडेल का जनतेच्या सैलाबाने पडेल का जशी बाबरी बाबरी जशी पडली तशी पडेल, हा येणारा काळ सांगेल.
पण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न काल आपण बघितलं तर नागपूरमध्ये दंगल उसळली,
नागपूरमध्ये जे झालं ते सकाळच्या कार्यक्रमाची रिॲक्शन झाली. पोलिसांना कळायला पाहिजे होतं की सकाळी आंदोलन झाल्याची रिॲक्शन येऊ शकते, पोलिसांनी अलर्ट राहायला पाहिजे होतं.
तुमच्या पोलिसांचाच मग अपयश आहे का?
हा, शंभर टक्के पोलिसांच्या खुफिया यंत्रणेचं अपयश आहे.
पोलिसांचं अपयश आहे? तर नक्कीच आपण बघतोय की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं होतं की अशा प्रकारे कबर हटवली जात नाही, तर त्याचे काही नियम आहेत. मात्र तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली आहे.
एवढी आक्रमक भूमिका घ्यायचं कारण एवढंच आहे, कब्रस्तान कायदे कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ताबडतोब हलवली पाहिजे. जे औरंगाबादच्या औरंगजेबाच्या कब्रस्तानावर या ठिकाणी चादर चढवतात आणि त्याला नतमस्तक होतात, हे देशाचे गुन्हेगार आहेत. त्यामुळं सरकारनं तातडीनं ही कबर या ठिकाणी हलवली पाहिजे.
पण अशा प्रकारे कबर हटवल्यानंतर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि कायदा सुव्यवस्था राखून ठेवण्याची जबाबदारी सत्ताधारी पक्षाची आहे, तुमची आहे.
कायदा सुव्यवस्था टिकवण्याची जबाबदारी सत्तारूढ पार्टीवरती आहे, त्याचबरोबर सगळ्यांच्यावरती आहे. परंतु हे जे विरोधी पक्षाचे लोक आहेत यांनी सुद्धा या ठिकाणी कब्रस्तानावरती जाऊन चादर चढवायची आणि औरंगजेबाचं स्तुतीस्तुमने करायचे, हे कुठल्या कायद्यात बसतंय? हा त्यांचा राजद्रोहाचा गुन्हा आहे, त्यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
तर नक्कीच आपण बघतोय की महाविकास आघाडीच्या काही नेत्यांवरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी वक्तव्य या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील आमदार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण माझ्या मागे बघू शकतो, सत्ताधारी पक्षातील मोठ्या प्रमाणात आमदार या ठिकाणी एकत्र आले आहेत आणि औरंगजेबची कबर ही हटवली पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आक्रमक त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी संतोष बांगर आहेत. सर, आक्रमक भूमिका तुम्ही घेतलेली आहे आज.
मी तुम्हाला एवढंच सांगेन की या हिंदुस्थानामध्ये राहता, या हिंदुस्थानाचं तुम्ही खाता आणि गुण जर तुम्ही औरंगजेबचे गात असाल तर अशा या औरंगजेबच्या अवलादीला या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही.
पण नियमानुसार ही कबर काढली किंवा त्याला काही नियम आहेत कबर काढण्यासाठी असं Devendra Fadnavis म्हणतायत.
अरे औरंगजेब बादशाह बादशाह त्या थडग्याला कशाचं लावलंय कुणाचं? अजिबात चालणार नाही. त्याची कबर निघली पाहिजेत. ही शिवसेना भारतीय जनता पार्टीची सर्व आमदाराची ठाम मत आहे.
पण शिवाजी महाराजांनी ज्या व्यक्तीचा विरो वध केला किंवा त्यांचा त्यांना पराभूत केलं त्याचा एक प्रतीक आहे असं म्हटलं जातं, इतिहासात त्याची नोंद आहे. जर कबर काढली तर इतिहास पुसला जाईल असंही काहींचं म्हणणं आहे.
अजिबात नाही. एक ध्यानात ठेवा, ज्या माझ्या राजा संभाजी महाराजाला छळ करून मारलं आणि या लोकांचा जर इतिहास जर ठेवायचा असेल तर मला वाटतं हे हिंदुस्थान खपून घेणार नाही.
तर नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि विरोधक हे आमने सामने आले आहेत आणि औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा हा आपल्याला एकीकडे राज्यभरामध्ये पेटताना दिसत आहे, तर दुसरीकडे आपण बघतोय की पायऱ्यांवरती आणि हे आमदारांमध्ये सुद्धा हा मुद्दा जो आहे तो अधिक पेटताना आपल्याला बघायला मिळत आहे. कायदा सुव्यवस्था प्रश्न राज्यभरामध्ये निर्माण झालेला असताना आता आमदार सुद्धा पायऱ्यांवरती आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
सरकार कहती है कि भाई हमको ये इसका संरक्षण करना ये हमारे लिए दुर्दैवी है. भूपट्टी भूमि
तो करू शकला नाही. त्याला मोठं कोण करतंय? त्याचं मेमोरियल आहे, त्याचं थडगं म्हणजे मेमोरियल आहे, हे कोण म्हणतंय? त्याचा विचार Congress ने आधी केला पाहिजे.
आज विरोधक आणि
हे बघा, हे बघा, छत्रपती संभाजी, धर्मवीर संभाजी महाराज यांचे ज्यानं हलहल केले, हिंदूंवर अत्याचार केले, हिंदूंच्या देवदेवतांना मंदिरं मोडायचं काम केलं, त्या औरंगजेबाचं थडगं.
Zee twenty-four Taas.